नाव काय?
नाव दीपेश बाळासाहेब लकडे, बोरीपारधी.
राहणार? मतदान कुणाला?
आमचं मतदान माननीय श्री रमेश आप्पा थोरात.
का बरं?
कारण का विकास आहेत आप्पांचं बी. ज्यावेळेस बा आप्पा आमदार होते त्यावेळेस त्यांनी बरेच आमची कामं केले आहेत किंवा तालुक्यात बरंच असं काम केलेलं आहे. त्यामुळे आमचं मतदान तुतारीला माननीय रमेश आप्पा थोरात यांना.
आता तालुक्यात वातावरण कुणाचं आहे?
आता माननीय रमेश आप्पांचं आणि पवार साहेबांचं वातावरण आहे आणि आम्हाला माहिती आहे बहुसंख्य लीडनी माननीय रमेश आप्पा थोरात हे निवडून येतील.
नाव काय?
गणेश चांदवडे.
राहणार?
बोरीपारधी.
बोरीपारधी. मतदान कुणाला?
रमेश आप्पा थोरात.
का बरं?
पहिल्यापासून रमेश आप्पा थोरात.
विद्यमान आमदारांचं काय काम?
आहे काम, पण पण पहिल्यापासून कट्टर समर्थक आहे रमेश आप्पा थोरात.
नाव?
आमीन सलीम शेख.
राहणार?
केडगाव.
मतदान कुणाला?
रमेश आप्पा तुतारी.
का बरं?
आप्पांचं प्रत्येक गोष्टीला सपोर्ट आहे, चांगला विकास आहे.
यापूर्वी मतदान कुणाला केलं होतं?
नाही, पहिलं मतदान आहे.
सुरुवातच आहे.
हां.
नाव सांगा.
नाव माझं शिवाजी पांडुरंग शेळके, राहणार केडगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
आता विधानसभेची निवडणूक लागलेली आहे, मतदान कुणाला?
मतदान रमेश आप्पांना तुतारीलाच मतदान करावा असं सगळ्या लोकांना मी आव्हान करतो.
का बरं?
का बरं? त्याचा म्हणजे परिणाम असा आहे की आज गेली पंचवीस चाळीस वर्ष झाले ते सहकार क्षेत्रात काम करतायत काय, आणि त्यांच्या बँकेच्या माध्यमातून जवळजवळ अख्ख्या तालुक्याचा शेतकरीचा विकास झालेला आहे पाण्याच्या माध्यमातून किंवा सगळ्या ह्याच्या माध्यमातून. आणि त्यांचा स्वभाव स्वभाव हा अगदी देवासारखा स्वभाव आहे. त्यांनी कुठं एखादा माणूस व्यक्ती भेटली तर त्यांना थांबून वा रस्त्यात बोलतात, सगळं हे कर व्यवस्थित विचार विचारपूस करतात. तसे याची राहुल कुलची स्वभाव म्हणजे असा आहे की का गाडीची काचच खाली घेत नाही. हां, आहे असंच माणसाला हात करणार आणि तसंच पुढं चालणार काय. आणि या व्यक्तीने सगळ्या लोकांच्या सुखादुखात मा माणूस अगदी कायम सहभागी आहेत रमेश आप. म्हणून करता रमेश थोरात या माणसाला तुम्ही जरूर आणि जरूर अख्ख्या गावातल्या लोकांना माझं आव्हान आहे आणि तालुक्यातल्या लोकांना माझं आव्हान आहे की ज तुतारीला मतदान करावा अशी माझी नम्र विनंती आहे.
तुमचं नाव?
शांताराम लक्ष्मण शेळके.
राहणार?
केडगाव देशमुखमाळा.
मतदान कुणाला?
रमेश आप्पाला.
का बरं?
का आम्ही सुरुवातीला शेअर भरले, कारखान्याचा आग काढला. आज आम्हाला चिमूटभर साखर का मिळत नाही? आम्ही व्याज भरलं सुरुवातीला सोसायटीमार्फत शेअर घेतले, तर परत आम्हाला साखर मिळलीच नाहीत.
हां.
आज पाच दहा वर्ष झाली तर नाही मिळत, नाही नाही.
साखर आता मिळतच नाही.
आमची लेकरं आम्ही व्याज भरलं बँकेचं, सोसायटीतर्फे शेअर भरले, व्याज भरले. आणि आप्पा चांगले माणूस आहेत. पुढे बी तालुक्यामध्ये तालुक्यामध्ये कुणाचं काय होऊ द्या, ते आप्पा दहा मिनटं ते जाणार. कुणाचं काय होऊ द्या, कुठल्या समाज असो.
आता कामगार उपोषणाला बसलेले आहेत कारखान्याचे, त्यांच्या समस्या आहे, त्याबद्दल काय तुमचं मत?
हो हो. का त्यांचं बरोबर आहे ना, त्यांचं दिलं पाहिजे. त्यांनी काम केले, कष्ट केले, त्यांचं काहीतरी थोडं थोडं करून करून दिलं पाहिजे ना.
त्यांच्यासमोर जाऊन.
हा समोर त्यांना दिले पाहिजे. त्यांची क काबाड कष्ट केले, त्यांचे लेकरं उपाशी आहेत, दिलं पाहिजे त्यांना बी.
नाव?
प्रमोद गणपत दळवी.
राहणार?
केडगाव.
बर, मतदान?
आमचं तुतारी.
का बरं?
नाही, पहिल्यापासून आम्ही त्यांच्याच मागे आहे.
त्यांच्याच मागे आहे.
रमेश आप्पांना सोडतच नाही आम्ही. हां, तुतारीला म्हणजे तुतारीलाच मतदान करणार आणि सगळ्या इथे येणाऱ्यांना सगळ्यांना सांगतोय मी का फक्त मतदान करायचं तुतारीला.
तुमचं तुमचं नाव?
हरिभाऊ राजाराम बारवकर, केडगाव.
राहणार? मतदान कुणाला?
मतदान राव रमेश आप्पालाच.
का बरं?
आमची कामं केलेली त्यांनी बरीचशी.
त्यांनी का विद्यमान आमदारांनी कामं नाही केलेली?
हा नाही.
सौरभ निंबाळकर, केडगाव.
राहणार? मतदान कुणाला करणार?
रमेश अप्पा थोरात.
का बरं?
ते शिक्षण संस्थेला मला कर्ज दिलेलं आहे पी डी सी सीच्या मार्फत त्यांनी.
विद्यमान आमदारांचं काय काम?
विद्यमान आमदारांचं काही काम नाही.
काहीच काम नाही.
दमदाटी, बाकी काही नाही.
आता कारखान्यावरती जे कर्मचारी उपोषण करतात त्याबद्दल काय?
ते नाही माहिती मला.
नाव काय?
अमित शेळके, केडगाव.
राहणार? आता मत कुणाला?
तुतारी, रमेश आप्पा थोरात.
का बरं?
आप्पांना तुम्ही रातचा बाराला फोन करता, आप्पा फोन उचलतात आणि आप्पांचं काम चांगलं आहे.
आता वात आता तालुक्यात वातावरण काय आहे?
रमेश आप्पा थोरात.
याच्यापूर्वी कधी मतदान केलं तर?
आप्पाशिवाय आम्ही मतदान करत नाही कोणाला.
कुणालाच मतदान नाही. राहणार?
केडगाव.
मतदान कुणाला करणार?
रमेश आप्पा.
का बरं?
आप्पांचे काम आहेत. जिल्हा बँकेमध्ये आमचं काम केलेलं आहे आप्पांनी, त्याच्यामुळे आप्पा.
किती दिवस झालं काम केलेलं आहे?
एक सहा सात महिने झालं. जिल्हा बँकेत प्रकरण केलं होतं आप्पांनी माझं, बळीराजाचं प्रकरण आहे.
कि किती दिवसात मंजूर केलंय?
एक आठ दिवसात मंजूर केलं होतं प्रकरण. आणि आप्पाचे भरपूर काम आहेत, त्यामुळे आप्पा.
Amar Chandrakant Shelke, Kedgaon station.
Okay. मतदान कुणाला करणार?
रमेश आप्पा थोरात.
का बरं?
पहिल्यापासून रमेश आप्पाचा कट्टर कार्यकर्ता आहे.
विद्यमान आमदारांना करतच नाही मतदान?
नाही, पहिल्यापासून जसं मला माहिती आहे तसं मी रमेश आप्पा थोरात आणि पवार साहेबांना मतदान करतो.
नाव?
मी ज्ञानेश्वर साहेबराव शेळके, राहणार केडगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे. मी गेली अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि पहिल्यापासून राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे आणि आदरणीय आप्पांना जी राष्ट्रवादीची तुतारीचं चिन्ह मिळालं आहे त्यामुळं हा अतिशय बदल झालेला आहे तालुक्यामध्ये आणि चांगल्या प्रकारचं काम आप्पांचं असल्यामुळं मी आप्पांनाच मतदान करणार आहे. आणि आदरणीय शरद पवार चंद्रजी पवारसाहेब यांचंही देशात मोठं काम आहे आणि खऱ्या अर्थानं ते नेतृत्व आपल्याला अतिशय गरजेचं आहे, कारण महाराष्ट्र जर टिकवायचा असेल, महाराष्ट्रातील जनतेची एकोपा टिकवायचा असेल तर आजी आदरणीय शरद पवारांशिवाय पर्याय नाही. आणि कोण म्हणत असेल बटिंगे आणि कटिंगे, बटणार नाही, कटणार नाही आणि वाटणार नाही, वाटा घालणारी ही मंडळी आहेत ज्यांनी आता वा वाटणे केल्या, पक्षांच्या वाटणे केल्या, आदरणीय प शा उद्धव ठाकरेंचा श पक्ष फोडला, त्यात वाटणी केली. आदरणीय शरद पवार साहेबांचा श राष्ट्रवादी काँग्रेससुद्धा फोडला, त्यात वाटणी केली. घरघरात वाटणी करणारी ही मंडळी, तेव्हा वाटणी करणारी मंडळींच्या बरोबर आम्हाला जायचं नाही. विविध समाजांच्यामध्ये भांडण लावणाऱ्यांच्यामध्ये आम्हाला जायचं नाही. एकोपा जी जे आहे त्या ठिकाणी आम्ही काम करणार आहोत. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि आदरणीय आप्पा यांना आम्ही नेतृत्व मानतो आणि त्यांच्याबरोबर आम्ही आहोत.
मी तुळशीराम शिवाजी शेळके, देशमुख मळा.
राहणार? मतदान कोणाला?
तुतारी.
का बरं?
आप्पांचं काम चांगलं आहे. बँकेच्या माध्यमातून लोकांच्या जिरायत बागाचं बागायत केलं बऱ्याचशा ठिकाणी असं, आणि आप्पाच असं विषय आहे.
हां, बाशिकर, सोलापूर.
नाव? मत केडगावला.
केडगाव. केडगाव.
मतदान मतदान कोण?
शाळा तुतारी. का ना ना का काय केले आप्पा थोरात, रमेश आप्पा थोरात. हां, बेत नाही.